नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत ऋषिपंचमी कथा आणि त्या कथेचे महत्त्व काय आहे आणि कथा संपूर्ण ऐकल्यामुळे आपल्याला पुण्य लाभते. आणि ह्याच व्हिडिओमध्ये अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऋषिपंचमी कसे काय प मुहूर्त वगैरे आणि पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही त्या पाहू शकता. आता आपण पाहणार आहोत ऋषिपंचमी व्रताची पद्धत आणि त्याची कथा काय आहे. पहिलं आहे ऋषिपंचमी व्रताची पद्धत. ऋषिपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर घर आणि मंदिर पूर्णपणे स्वच्छ करा. यानंतर उदबत्ती, दिवा, फळे, फुले, तूप, पंचामृत इत्यादी पूजेचे साहित्य गोळा करून त्यावर लाल किंवा पिवळे कापड पसरावे. पोस्टावर सप्त सप्तर्षीचे चित्र ठेवा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ह्या दिवशी तुमच्या गुरुचे चित्रही लावू शकता. आता त्यांना फळे, फुले, नैवेद्य वगैरे अर्पण करा आणि तुमच्या चुकांची माफी मागा. यानंतर आरती करून सर्वांना प्रसाद वाटप करावा. ऋषिपंचमी व्रतकथा. विदर्भात उत्तक नावाचा एक सद्गुणी ब्राह्मण देव राहत होता. त्यांची पत्नी अतिशय भक्त भक्ती करत होती. तिचे नाव सुशीला होते. त्या ब्राह्मणाला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुले होती. जेव्हा ती विवाहयोग्य झाली तेव्हा त्यांनी मुलींचे लग्न समान वंशाच्या वराशी केले. सुदैवाने काही दिवसांनी ती विधवा झाली. दुःखी ब्राह्मण जोडपे आपल्या मुलीसह गंगेच्या तीरावर एका झोपडीत राहू लागले. एके दिवशी एक ब्राह्मण मुलगी झोपली असताना तिचे शरीर कीटकांनी भरले होते. मुलीने सर्व काही आईला सांगितले. आईने नवऱ्याला सर्व सांगितले आणि विचारले, प्राणनाथा, माझ्या संत कन्येच्या ह्या आंदोलनाचे कारण काय? उत्तकजींना समाधीद्वारे ही घटना कळली आणि त्यांनी सांगितले, हे मुलगी तिच्या पूर्वीच्या जन्मात ही ब्राह्मण होती. मासिक पाळी सुरू होताच तिने भांड्यांना हात लावला होता. या जन्मीही त्यांनी भाद्रपद शुक्ल पंचमीचे म्हणजे ऋषीपंचमीचे व्रत लोकांच्या आग्रहापुढे पाळले नाही, त्यामुळे त्याच्या शरीरात किडे आहेत. मासिक पाळी येणारी स्त्री पहिल्या दिवशी चांडालिनी, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघटनी आणि तिसऱ्या दिवशी धुलाईसारखी अपवित्र असते अशा धर्मग्रंथ मानतात. चौथ्या दिवशी स्नान करून ती शुद्ध होते. तरीही त्यांनी शुद्ध मानाने मनाने ऋषीपंचमीचे व्रत पाळले तर त्यांचे सर्व दुःख दूर होईल दूर होईल, पुढील जन्मात सौभाग्य प्राप्त होते. वडिलांच्या परवानगीने मुलीने व्रत पाळले आणि ऋषीपंचमीची पूजा केली. व्रताच्या प्रभावामुळे ती सर्व दुःखापासून मुक्त झाली. पुढच्या आयुष्यात त्यांना सौभाग्याबरोबरच अमर्याद आनंद मिळाला. ऋषीपंचमी व्रत कथा दोन. एकदा पावसाळ्यात त्याची पत्नी शेतीच्या कामात गुंतलेली असताना तिला मासिक पाळी आली. तिला मासिक पाळी येत असल्याने कळले तरीही तिने घरातील कामे करणे सुरूच ठेवले. काही काळानंतर स्त्री आणि पुरुष दोघेही आपापले जीवन जगून मरण पावले. जयश्री कुत्री म्हणली आणि मासिक पाळी येणाऱ्या महिलेच्या संपर्कात आल्याने सुमित्रेला बैलाची योनी मिळाली, कारण मासिक पाळीच्या दोषाशिवाय ह्या दोघांचा कोणताही गुन्हा नव्हता.
ह्या कारणामुळे दोघांनाही त्यांच्या मागील जन्मांचे सर्व तपशील आठवले. कुत्री आणि बैलाच्या रूपात दोघेही मुलगा सुचित्रासोबत त्याच शहरात राहू लागले. धार्मिक सुचित्रा आपल्या पाहुण्यांना पूर्ण आदराने वागवत असत. वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी त्यांनी आपल्या घरी ब्राह्मणांसाठी विविध प्रकारचे भोजन तयार केले. त्यांची पत्नी काही कामानिमित्त स्वयंपाकाबरोबर गेले असता एका सापाने किचनच्या खाय खिरा खिराच्या भांड्यात विष टाकून उलटी केली. कुत्रीच्या रूपातील सुचित्राची आई दुरूनच सगळं पाहत होती. त्याच्या मुलांची सून आल्यावर त्याने आपल्या मुलाला ब्राह्मण हत्येच्या पापापासून वाचवण्यासाठी त्या भांड्यात तोंड घातले. सुचित्राची पत्नी चंद्रावती हिला कुत्र्याचे हे कृत्य दिसले नाही आणि तिने चुलीतून जळत लाकूड काढले आणि कुत्रीला ठार केले. बिचारी कुत्री मार खाऊन इकडे तिकडे पळू लागली. सुचित्राची सून त्या कुत्रीसोबत किचनमधला सर्व कचरा फेकून देत असे, पण रागाच्या भरात तिने तोही फेकून दिला. सर्व अन्नपदार्थ फेकून दिल्यावर भांडी साफ करून पुन्हा अन्न शिजवून ब्राह्मणांना खाऊ घातले. रात्री भुकेने व्याकुळ झालेली ती कुत्री बैलाच्या रूपात राहणाऱ्या तिच्या पूर्वीच्या पतीकडे आली आणि म्हणाली, हे भगवान, आज मी भुकेने परत मरत आहे. माझा मुलगा मला रोज खायला द्यायचा, पण आज मला काहीच मिळाले नाही. अनेक ब्राह्मणांना जीवे मारण्याच्या भीतीने सापाचे विष असलेल्या खीरच्या भांड्याला स्पर्श करून खाण्यायोग्य बनवले गेले. ह्या कारणावरून त्यांच्या सुनेला सुनेने मला मारहाण केली आणि खायला दिले नाही. तेव्हा बैल म्हणाला, हे सज्जन, तुझ्या पापामुळे मीही जगात पडलो आहे आणि आज ओझं उचलताना माझी पाठ मोडली आहे. आज मीही दिवसभर शेत नांगरत राहिलो. आज माझ्या मुलाने मला जेवण दिले नाही आणि खूप मारले. मला असे त्रास देऊन त्यांनी हे श्राद्ध निष्फळ केले. सुचित्रा आपल्या आईवडिलांचे हे शब्द ऐकत होती. त्याचवेळी त्यांनी दोघांना पोटभर जेवण घातले आणि नंतर त्यांच्या दुःखाने दुःखी होऊन जंगलाच्या दिशेने निघाली. त्यांनी वनात जाऊन ऋषींना विचारले की, आई, माझ्या वडिलांना कोणत्या कर्मामुळे ही खालची अवस्था झाली आणि आता त्यांची सुटका कशी होईल? तेव्हा सर्वात्मा ऋषी म्हणाले, त्यांच्या उद्धारासाठी पत्नीसह ऋषीपंचमीचे व्रत करा आणि त्यांचे फळ आई वडिलांना द्या. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पंचमीला मुखशुद्धी करून दुपारी नदीच्या पवित्र पाण्यात स्नान करून नवीन रेशमी वस्त्रे परिधान करून अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. हे ऐकून सुचित्रा आपल्या घरा घरी परतले आणि पत्नीसह त्यांनी विधीप्रमाणे पूजा व्रत पाळले. त्यांच्या ह्या सद्गुणामुळे आई वडील दोघेही प्राणी जातीपासून मुक्त झाले. म्हणून जी स्त्री ऋषीपंचमीचे व्रत भक्तिभावाने पाळते ती सर्व ऐहिक सुख भोगून वैकुंठाला जाते. तर अशाप्रमाणे ऋषीपंचमीची कथा आहे. असंच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. लाईक करा, आवडल्यास सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. धन्यवाद.